बजरंगी, अरे देश की रक्षा कौन करेगा? पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज के, धर्मवीर श्री संभाजी महाराज के.
ज्या औरंग्यानं हिंदू समाजावरती अनन्वित अत्याचार केले त्या औरंग्याची कबर 1909 साली त्यावेळच्या ब्रिटिश सरकारने छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी संरक्षित केलेली आहे. त्याचा संरक्षित दर्जा हटवून ती औरंगजेबाची कबर या महाराष्ट्राच्या भूमीतून काढली गेली पाहिजे, यासाठी बजरंग दलाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन केलं जात आहे. यासाठी मुख्यमंत्री महोदयांच्या नावाने आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहे. जी कबर या ठिकाणी केलेला आहे त्याचा जे काही त्याच्या बाजूने जे काही देखावा केलेला आहे किंवा त्या ठिकाणी जे काही संरक्षित केलेलं आहे त्याच्यावरती अनेक करोडो रुपयाचा खर्च आजपर्यंत या सरकारच्या माध्यमातून झालेला आहे, तो थांबवला गेला पाहिजे. याच्या माध्यमातून जे राजकारण वेळोवेळी महाराष्ट्राच्या भूमीमध्ये पिकवलं जात आहे तर ते यापुढे चालणार नाही आणि या औरंग्याची कबर या महाराष्ट्राच्या भूमीतून हटवली गेली पाहिजे, ही आमची मागणी आहे. आम्ही या ठिकाणी प्रशासनाला जाग यावी म्हणून प्रतिकात्मक कबर आणली होती, ती पोलीस प्रशासनानं आम्हाला या ठिकाणी घालू दिली नाही आहे. ती प्रतिकात्मक कबर होती. जर ती प्रतिकात्मक कबर अशा पद्धतीने इथं चालत नाहीये तर ती औरंगजेबाची कबर या महाराष्ट्राच्या भूमीवरती प्रशासनाला कशी काय चालते, हा आमचा खरा अर्थानं सवाल आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.